नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजचा दिवस आपल्यासाठी सुरुवात एकदम मस्त आणि दिवस एकदम बोरिंग झालाय. तर बघा व्हिडिओमध्ये बोर कसं झालं का काय आपल्या दिवसाची वाट लागली आज, बघा व्हिडिओमध्ये, नक्की आवडेल. गुड मॉर्निंग. सकाळचे वाजलेत पाच वाजून चौदा मिनटं. थोडा उशीर झालाय, दहा मिनटं. अं, झोप लागून गेली होती. ठीक आहे, हरकत नाही. तर अं, आपण चाललोय सी एन जी फिल करायला. काल सी एन जी पण फिल नव्हता केला. तर समजा आज आपल्याला साडेपाच होतील जायस तर सी एन जी भरेस तर, जर गर्दी नसेल तर. बघूया तर किती वेळ लागतो सी एन जी फिल करायला आणि कोण आज सुरुवात करतं दिवसाची ते पण बघूया आपण. ठीक आहे, आपली सुरुवात झालेली आहे पुणे रेल्वे स्टेशनपासूनच. काल पण आपली स्टेशनपासूनच झाली होती. तर आपल्याला आज उबेरकडनं भेटली. काल आपल्याला ओलाकडनं राईड भेटली होती पुणे स्टेशनची अं, आणि दीड किलोमीटर लांब आहे कस्टमर, स्ट्रेटच आहे याच रोडला पुढं आणि आपण चालू आहे कस्टमरला घ्यायला. तर अं, बघूया किती वेळ लागतोय. टाइम झालाय पाच वाजून चौतीस मिनिटं. काल भेटली होती पाच वाजून पंचवीस मिनिटाला, तरी आपण आज गॅस फिल केलाय. <clears throat> तर ठीक आहे, बघू किती वेळ लागतोय सकाळी मॉर्निंगला. करतो आपण. आपण आहे रेल्वे स्टेशनला, मेट्रो स्टेशनला, प्लॅटफॉर्म नंबर सहाला. तर कस्टमरला केले ड्रॉप. कस्टमरचं बिल झालं तर दोनशे अठ्ठावन्न, आपल्याला दिले एकशे अठ्ठ्याण्णव पॉईंट पासष्ट. तर ठीक आहे, आता इथनं आपण फ्रेश व्हायला जाऊ आणि नंतर पुढं बघू कुठं राईड भेटते. बाकीचे ॲप पण चालू करतो. बाकीचे ॲप मी नाही चालू केले कारण फ्रेश व्हायचे. एकदा फ्रेश झालो म्हणजे टेन्शन नाही ना. ठीक आहे, आपण जाऊया स्टेशनला पलीकडच्या साईडला रोडचे फिरून आणि नंतर बघू आपल्याला कोण राईड देते. आपल्याला स्टेशनपासून राईड भेटली होती पिंपळे सौदागर. आज स्टेशनला बराच वेळ गेला कारण तिथनं राईड भेटायला टाइम लागला. राईड येत होत्या पण त्या कोंढवा, फुरसुंगी, कात्रज कात्रज घेत होतो पण ती एक्सेप्ट नाही झाली. तर अं, परत मग उबेरकडनं मला परत मा मा मागं ढकलण्यात आलं. म्हणजे एक ते पाच चालू होतं, परत पंधरा ते वीसपर्यंत गेलो, परत पटकन झालं. पण मला रॅपिडोकडनं राईड भेटली. रॅपिडोकडनं ही राईड आणली आपण आता अं, पिंपळे सौदागरला. कस्टमरला सोडले आणि कस्टमरचं बिल झालं टू फोर्टी रुपीज. तर अं, दोनशे चाळीस यांचे आणि आधीचे एकशे अठ्ठ्याण्णव पॉईंट नऊ, समजा ते दोनशे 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 चारशे चाळीस रुपये आपलं काम झालंय. गाडी चालली त्रेचाळीस किलोमीटर. टाइम झालाय सात वाजून सव्वीस. आता इथं उबेर आणि ओलाच करतो चालू आणि बघू इथनं आपल्याला कोण बाहेर काढतं. आणि इन्सेंटिव्हचं एक आले रॅपिडोचं की अं, तुम्ही सकाळी आठ ते रात्री अं, आठ ते दुपारी बारा वाजेपर्यंत जर फोर्टी किलोमीटर कंप्लीट केलं तर दीडशे रुपये इन्सेंटिव्ह आहे त्यांचा. तर ठीक आहे, काल त्याचेच आपल्याला दीडशे रुपये आले. तर अं, आज पण बघूया होतंय का, करतो अपडेट. आपल्याला एक राईड पडली उबेरकडनं. एम आय टी दाखवलं फक्त आणि पिनकोड दाखवलं. तर मी किलोमीटर बघितलं, बत्तीस काहीतरी होते, तीनशे ऐंशी फेर दाखवलाय. एक्सेप्ट केले. बहुतेक ही आळंदी एम आय टी असावी.
आता बघूया आता नक्की तीच आहे का, कारण मी पिनकोड टाकून बघितलं तर मला आळंदी चौराशी असा ॲड्रेस आला. तर बघूया आता नेमकं कस्टमरला विचारू आपण कोणते आले बघू. हे आपल्याला जी राईड भेटली होती उबेरकडनं एम आय टीची, ती आळंदी कॅम्पस नसून लोणी काळभोर कॅम्पस होता. मला वाटत होतं, कारण मी एकदा इथं आलेलो आहे. तर राज राजयोग असं काहीतरी आलं होतं ॲड्रेस. तर ठीक आहे, आपण आलोय लोणी काळभोरला. एक तास लागला आपल्याला. आपलं पाच सातशे साडेसातशे वगैरे काहीतरी अर्निंग झाले बघतो. आणि हा कॅम्पस लय मोठा आहे आतमध्ये, टोटल आतमध्ये पूर्ण यांनी पार्किंग वगैरे. एम आय टी म्हटलं तर एम आय टीचे सगळे मोठे मोठे कॅम्पस आहेत. तरी कस्टमरने ऑनलाईन पेमेंट केलं होतं, तर बघूया आपल्याला किती भेटलं. मी काही चेक नाही केलेलं. तर इथनं आधी बाहेर पडतो, कारण इथनं राईड तर पडायची नाही. आधी राईड बाहेर पडूनच पडन. ठीक आहे, बघूया, करतो अपडेट. तर कस्टमरला केलं ड्रॉप, आपण आलोय बाहेर हायवेला आणि कस्टमरचं बिल झालं तीनशे पासष्ट. म्हणून मला हे उबेर कधी कधी आवडत नाही. एवढी मोठी राईड दिली चौतीस किलोमीटरची आणि तीनशे पासष्ट रुपये दिलेत मला, म्हणजे दहा रुपये किलोमीटर प्रमाणे रेट दिला. आता इथनं मला थोडंसं मोकळं जावं लागेल, म्हणजे ते मॅच होतच नाही कधी उबेरचं असं. म्हणून नाही छोट्या राईडच फक्त उबेरच्या परवडतात किंवा लय मोठी राईड असेल इंटरसिटी वगैरे तर परवडतं. तर आता आपण इथनं हायवेला निघलोय, लोणी काळभोरला आपण आहोत आणि आपलं टोटल अर्निंग झाले आठशे तीन रुपये. गाडी चालली पंच्याऐंशी किलोमीटर. वेळ झालाय जवळपास आठ वाजून एकोणसाठ, म्हणजे नऊच वाजलेत, नऊ वाजलेत. आपलं स्टेशनला बराच वेळ गेला, जवळपास एक तास स्टेशनला गेला, नाही तर आपलं अर्निंग आणखीन एक दोन तीनशे रुपयांनी वाढलं असतं. हरकत नाही, सगळे दिवस सारखे नसतात. तर आता इथनं आपण ॲप केले चालू, त्यांनी पण रॅपिडो, Ola, उबेर. आता जे आपल्याला राईड दिला आधी ते आपण घेऊन पटकन इथनं बाहेर पडू. इथनं माझ्या हिशोबाने थोडंसं मोकळंच यावं लागतं, कारण मागच्या वेळेस पण तसं सेम होतं कंडिशन. पण ठीक आहे, म्हणजे आपल्याला मॅच होतं नंतर ते. आता बघूया आता इथनं आपल्याला कोण राईड देतं. आता इथं गॅस सीएनजी जर असेल कुठं भेटला मला हायवेला, बहुतेक लक्षात तर नाही माझ्या कुठं आहे म्हणून, जर असेल तर मी सीएनजी फिल करून घेईल. अर्धा टाकीच्या वर आहे एक गाडी, कारण सीएनजी असला म्हणजे आपला कॉन्फिडन्स राहतो आणि आपण थोडं लांब ट्रिप भेटली तरी आपण करतो ट्रिप. पेट्रोल आहे तीन गाड्या, डिझेल पॉवर नाहीये इथं. ठीक आहे, इथनं हडपसर वगैरे किंवा रेल्वे स्टेशन, घोरपडी इकडचे राईड पडतात. घोरपडी तर नको, हडपसर चालेल, भानवडी चालेल. बघूया आता आपल्याला राईड कोण देते. आणखी पण आपण हडपसरलाच अडकलोय. राईड येतात ते छोट्या छोट्या दीडशे एकशे साठ. आपण पिकअप घ्यायलाच वीस वीस मिनिटाचं पिकअप सांगते आणि इथनं बाहेर पडायचं म्हणलं मला आर्मी एरियामध्ये जावं लागेल वानवडीला, वानवडी. ठीक आहे, एखादा दिवस असा पण. आता काल आपलं काम लवकर झालं पटपटपट, आज वेळ लागतोय, स्टेशनला पण वेळ लागला राईड भेटायला. आणि ही राईड भेटली लॉंग, पण इकडनं रिटर्नची राईड नाही पडली. आता एक राईड वाजली उबेरकडनं सत्याऐंशी रुपयाची, तीन किलोमीटरचा पिकअप आणि दोन किलोमीटरचा ड्रॉप, अडीच किलोमीटरचा ड्रॉप. कोण एक्सेप्ट करणार आहे? ठीक आहे, हरकत नाही, काम आहे शेवटी, कसं पण असू दे. उतरलो त्या फील्डमध्ये. तर वानवडीपासून आपल्याला राईड भेटली होती भोसरीची, पण होतं लोकेशन डी वाय पाटीलचं. तर आलोय आपण डी वाय पाटीलला, कस्टमरला सोडले, स्टुडंट आहे वाटतं इथलं, तिथं काहीतरी आर्मीच्या तिकडं इव्हेंट होते काहीतरी, तर ठीक आहे. आणि आता आलो डी वाय पाटीलला, नाश्ता नाही केलेला, इथं बघू काहीतरी खाल्लं तर खातो, कारण भूक लागली आहे, सकाळपासून काहीच नाही, फक्त चहा. तर ठीक आहे, बघूया इथनं आपण कुठं जातोय. रोडला जाऊया. ठीक आहे. आणि दोनशे बासष्ट रुपये आपल्याला भेटलेत, कस्टमरचं बिल झालं तीनशे पाच रुपये. तर आपण आता नाश्ता केला, इथं वडापाव खाल्ले दोन, सकाळपासून काहीच खाल्लं नव्हतं, चहा होता फक्त. तर आपण म्हणतो ना की एखादा दिवस खराब जायचा असला किंवा बोरिंग जायचा असला तर <coughs> सकाळ आपली सुरुवात व्यवस्थित झाली स्टेशनपासून. नंतर आपण स्टेशनला जवळपास एक तास वेट केला, राईड नाही पडली. तिथून नंतर मग राईड आपल्याला पडली तर ती परत डायरेक्ट लोणी काळभोर, तिथनं जे वाईट आपला दिवस सुरू झाला, कारण तिकडनं येताना राईडच नव्हती ते हडपसर वगैरे त्या साईडला. मला माहीत होतं की गर्दी आहे, पण मला वाटलं आळंदी देवाची असं तिथं आलं, मी ते चुकलं माझ्याने बघणं. तर ठीक आहे, तर तिथनं आलो आपण येरवडा, हळूहळू बाबा वानवडीच्या साईडला आलो. तिथनं आपल्याला राईड पडली भोसरीची. तर तिथे तसं झालं की सिग्नलला दाखवलं की आपल्याला चारशे वीस मीटर आहे, पण मी सिग्नलपासून आलतो पुढं, तर आता ते उलटं नव्हतं जाता येत, तर डायरेक्ट पुढं जाऊन लेफ्ट मारून पूर्ण टर्न फिरून यायला मला अडीच किलोमीटर वाढलं तिथं. तर त्याला आपण खडकीतनं आलो, कस्टमरला डी वाय पाटीलला सोडलं आणि इथं नाश्ता केला. तर इथं नाश्ता केला, जवळपास अर्धा तास झाला आपल्याला राईड नाही पडत आहे. आता एक राईड आली ती, पण कोणतं मला मी ॲक्सेप्ट करायच्या आधीच ॲक्सेप्ट झाली. तर आजचा दिवस असा म्हणजे बोरिंग चाललाय. मला तर काम करण्याची इच्छा नाही, पण ठीक आहे, आपलं काम आहे, कधी जास्त कधी वाईट कधी व्यवस्थित, जसं होईल तसं आपण काम करूया, प्रयत्न करू. तर आता वाजलेत अकरा वाजून अडतीस, गाडी चालली एकशे तेवीस किलोमीटर, सव्वाशे किलोमीटर, आणि आपलं अर्निंग झाले एक हजार पंचेचाळीस रुपये, म्हणजे मॅच पण नाही आहे, दहा रुपये पण नाही आहे. आणि काल आपलं याच टायमिंगला सोळाशे एकशे साठ एकसष्ट किलोमीटरला आपलं तेवीसशेचं अर्निंग झालं होतं. तेवढा डिफरन्स आहे. एक दोन राईड जेव्हा मिस होतात किंवा जिथं आपण काम असायला पाहिजे तिथं जर वेट केला तर हा परिणाम होतो. आपल्या स्टेशनला एक तास गेला, त्याच्यामध्ये आपले तीनशे चारशे रुपये गेले आणि हडपसरपासून तिकडनं आलो, तिकडनं माझे एका एखादा तास वेस्ट गेला असेल. म्हणजे आज दोन अडीच तास असेच वेस्ट गेलेले आहेत आणि आत्ता पण इथनं राईड नाही पडत आहेत. तर आता मी इथनं चिंचवडला जाईल, आंबेडकर भवनापाशी, आंबेडकर चौकापाशी, तिथनं बघूया, तिथनं असतात राईड, तर तिथनं असले तर ठीक, नाही तर बघूया आपण कुठं जातोय ते, करतो अपडेट. नेहरू नगरपासून आपल्याला राईड भेटली होती हिंजवडीची. आपण तिथं लगेचच राईड भेटली आपल्याला हिंजवडीची आणि आपण आलो कस्टमरला सोडले. टाइम झालाय साडेबारा, गाडी झाली वन फोर्टी टू, आपला अर्निंग झाले साडेबाराशे रुपये, हा बाराशे साठ वगैरे झाला असेल. तर आता इथनं मी गोटू टाकले, बघू आपल्याला हिंजवडीतनं हे एकदम शेवट आहे, इथनं आपल्याला भोसरीच्या साईडची राईड कुठं भेटते बघूया आपण आता. रॅपिडोकडनं आपल्याला एक राईड पडली होती पुणे रेल्वे स्टेशनची, पण कस्टमरला लोकेशनच सापडत नव्हतं त्यांचं. तर त्याचे आपल्याला जास्त पैसे भेटले, तीनशे साठ रुपये भेटले वाकडपासनं. वाकड तर थोडं पुढं होतं, बावधानपासनं, बावधान मी नाही, कोणता एरिया होता, वाकडच होता. वाकड थोडंसं समोर असेल, पुढं असेल दोन तीन किलोमीटर. तर ठीक आहे, बा बावीस किलोमीटरचे आपल्याला तीनशे साठ रुपये दिलेत. आणि आता आलो आपण स्टेशनला, टाइम झाला आहे दोन वाजलेत, एकशे एकाहत्तर किलोमीटर गाडी चालली आहे आणि आपला अर्निंग झाला असेल पंधराशे वगैरे. तर पंधराशे सोळाशे पंधराशे ऐंशी, आता हे वाढलं म्हणलं पंधराशे सोळाशे रुपये पकडा. तर आता इथनं मी गोटू टाकतो, इथनं गोटू तर नाही आहे, पण मला जर तिकडे पी सी एम सी साईडची एक पाच दहा मिनिटामध्ये राईड भेटली तर मी ॲक्सेप्ट करेल, नाही तर मग मी सरळ आपलं घरी निघेल. ठीक आहे, बघूया आता थोडंसं वेट करू, कारण कॅब कमी आहेत आणि राईड पडतात आहेत. फक्त आपल्या साईडची पडली का मी घेतो, नाही तर मग मी पाच दहा मिनिटामध्ये एमटी घरी निघतोय.